तर रामकृष्ण हरी. <clears throat> आज आपण PAKHAWAJ चर्चा हा विषय या ठिकाणी लाईव्ह घेतोय. तर खूप दिवसानंतर आज आपण लाईव्ह घेत आहोत, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आहोत. तर खूप दिवस झाले आपण यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पण नाही टाकले टाईमच्या म्हणजे अभावामुळे. आणि तर आज आपण लाईव्ह घेतोय, सोपा विषय घेतलाय आज आपण चर्चेमध्ये. चर्चा म्हणजे अशी असणार आहे आजची चर्चा. तर या ठिकाणी ज्याला जे प्रश्न मांडायचे किंवा मी काय एवढा मोठा पखवाज वादक नाही आहे की तुमचे प्रश्न सोडू शकतो, पण किंवा कोणते बोल कुठं वाजवायचे आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहेत. तर कुणाचे जर इच्छा असेल की माझा हा हा बोल झालेला आहे पण तो कुठे वाजवायचा हे समजत नाही आहे, तर आपण सांगण्याचा प्रयत्न करू कुठे वाजवायचा काय. तर आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ना, आज फक्त आपण तिरकीट तक्ता भजनामध्ये, आता भजनामध्ये वाजवलं काय आणि कीर्तनामध्ये वाजवलं काय सारखंच असतंय. तर भजनात ज्या पद्धतीने वाजवलं जातं त्याच पद्धतीने कीर्तनामध्ये वाजवलं जातं. आणि तर आता फक्त हरिपाठामध्ये थोडा बदल असतो, वाजवण्याची स्टेप एकच असते, ताल वगैरे फक्त हरिपाठाचा भजनाचा तो वेगळा असतो. तर तिरकीट तक्ता हरिपाठामध्ये सुद्धा वाजवू शकतो, त्याचे प्रकार येतात. ज्या प्रकारे त्याला सुरुवातीला धा लावला जातो किंवा त्यानंतर सुरुवातीला घिन लावलं जातं किंवा शेवटी दहा लावलं जातं, तिरकीट तक्ता दहा, तिरकीट तक्ता ता या पद्धतीने. तर ते बोल कुठे कुठे वाजवायचे तिरकीट तक्ताची प्रॅक्टिस. आता खूप जणांचे काय प्रश्न आहे की आमचा तिरकीट तक्ता असं बेस्टमध्ये वाजत नाही, फास्टमध्ये वाजत नाही, त्यासाठी काही उपाय आहे का? तर आता उपायाचा काही विषय नाही, प्रत्येकाच्या हाताची हे असते की कुणी सांगितलं ना ती स्टेप वापरली किंवा ती यूज केली ती पद्धत, त्याची हाताचा स्पीड वाढेल असं मला तरी वाटतं शक्य नाही आहे. कारण ज्याच्या त्याच्या हाताची जी क्वालिटी असते ती ठरलेली असते, त्यामुळे कोणाच्या सांगण्यावरून किंवा त्या पद्धतीने प्रॅक्टिस केल्याने एक एक अशी पद्धत आहे की स्लोली प्रॅक्टिस केल्यावरती बोलाची जी स्पष्टता वगैरे स्पीड वगैरे तो वाढू शकतो, पण की अति स्पीडमध्ये येणं हे कुणाच्या सांगण्यावरून अशक्य आहे. तर आज आपण तिरकीट तक्ता हरिपाठामध्ये भजनामध्ये कसं वाजवला जातो त्याचे प्रकार वगैरे आता बघूया हळूहळू. तर काही प्रश्न असतील तर कमेंट करा.
या पद्धतीने भजनी ठेका घेतला, एक पट दुप्पट कसा आपण त्यामध्ये मग तिरकीट तख्ताचे प्रकार आहे, त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. डायरेक्टली उठावून घेतली नाही घेतली तरी ॲड होऊ शकतो. हा झाला तिरकीट तख्ताचा आठ मात्र्याचा बोल, सगळ्यांच्या ओळखीचा माहितीचा. दहा तिरकीट तक ता तिरकीट तक ता तिरकीट तक ता तिरकीट तक. हा भजनामध्ये एकदम परफेक्ट कुठे बसतो, कीर्तनामध्ये वाजवू शकता, हरिपाठामध्ये सुद्धा वाजवू शकता. ज्या पद्धतीने हरिपाठाची साखळी असते तर घी गीताच्यामध्ये हा बोल आठ मात्रा चार मात्रा आणि नुसता तिरकीट तक्ता नुसता तिरकीट तक्ता सुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता ब हरिपाठाच्या साखळीमध्ये. या पद्धतीने तिरकीट तक्ताचे प्रकार आहे. आता फक्त तिरकीट तक्ता, तर तिरकीट तक्ता कसं कसं स्टेपमध्ये वाजतो. हा झाला प्लेन तिरकीट तक्ता. मग हा तिरकीट तक्ता कुठे वाजवू शकता, भजनामध्ये वाजवू शकता. पण त्याला जर दहा वगैरे ॲड केला सुरुवातीला, दहा तिरकीट तक ता तिरकीट तक बोलतोच येतो, फक्त दहा आणि ता सुरुवातीला जोडले जातो. पण ते जोडल्याने काय होणार आहे, बोलात थोडा गोडवा निर्माण होतो या पद्धतीने. आणि मग आठ मात्र्यामध्ये फक्त दहा जोडायचा आणि ता ता जोडत आठ मात्र्याचा करायचा. दहा तिरकीट तक ता तिरकीट तक ता तिरकीट तक ता तिरकीट तक या पद्धतीने. मग आता या ठिकाणी आपण स्टेप बाय स्टेप बघूया. आता हरिपाठामध्ये डायरेक्टली एकदम स्लोमध्ये जर हरिपाठ चालू असेल विलंबितमध्ये, त्यामध्ये हा आठ मात्र्याचा बोल वाजवू शकता किंवा तिरकीट तक्ता स्पेशल वाजवू शकता. या पद्धतीने हरिपाठामध्ये वाजवू शकता. आता त्याच पद्धतीने भजनी ठेका घेऊन आपण ट्राय करूया. आता बसेल का नाही ते माहीत नाही, पण ट्राय करायला काही हरकत नाही.
हां, एकदम बेस्टमध्ये उठवून घेतल्यानंतर धा न जोडता, ता पण न जोडता, फक्त तिरकीट तक्ता जोडून आपण फक्त तिरकीट तक्ता वाजवलाय, धा ता न जोडता. तर एकदा म्हणून वाजवण्याचा प्रयत्न करतो, बसतंय का नाही एकदा तुम्ही बघा, कमेंटमध्ये सांगा कसं वाजतंय. सुंदर ते ठाण उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे. आता फक्त एक ट्राय करतोय, आता त्याच्या उठवणीनंतर बसेल की नाही माहीत नाही, पण एक ट्राय करूया. करकटावरी ठेवणी, आता या ठिकाणी नाही बसत आहे, तर दुसरी चाल घ्यावं लागेल आपल्याला, त्यामध्ये ट्राय करूया बसतंय की नाही. एक सोपी चाल आठवतोय मी, वारकरी चाल. हां, आता थोडी वारकरी चाल आठवली आहे. तर वारकरी चालीमध्ये कसं बसतंय ते बघा. हा, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटावरी ठेवणी या तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. या पद्धतीने बसले. आता तीच चाल मी एकदा परत म्हणतो, तिरकीट तख्ताचीच आपण उतरणी घेऊया आणि उठावण सुद्धा तिरकीट तख्ताचीच घेऊ, म्हणजे फक्त ते उठावण घ्यायची गरज नाही, आपण डायरेक्ट तिरकीट तख्ताने उठावणीची सुरुवात करून उतरणीपर्यंत तिरकीट तख्ताच वाजवूया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभा विटेवर, करकटावरी ठेवणी या तुळसी हार गळा गाते पितांबर, तुळसी हार गळा गाते पितांबर. या पद्धतीने. तर कोणाचे काही प्रश्न वगैरे असेल तर कमेंट करा. या ठिकाणी लाईव्ह बघतोय मी किती जण बघताय, फक्त दोन जण बघायला आहे सध्या.
चार लाईक आलेत आपल्याला. कोणाचं काहीच म्हणणं नाही की या ठिकाणी व्हिडिओमध्ये एक पण कमेंट नाही आहे. कोणाचे काही प्रश्न वगैरे या ठिकाणी आपण फक्त चर्चासत्र मांडलं आहे, कोणाचे काही प्रश्न वगैरे. आता तिरकीट तकता मला वाटलं की घ्यावा आज व्हिडिओमध्ये की कसं वाजवायचा काय. तिरकीट तक्ता या पद्धतीने वाजवू शकता, हरिपाठामध्ये सुद्धा वाजवू शकता. तिरकीट तक्त्याची एकदम स्लोली सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. कशी, या पद्धतीने पंधरा वीस मिनिट प्रॅक्टिस केली, त्यानंतर पंधरा वीस मिनिटं थोडी फास्टमध्ये घ्यायची. मग ज्या पद्धतीने फास्ट होईल, जास्त फास्ट तर तुम्ही जास्त वेळ वाजवू शकत नाही, त्यामुळे जेवढी स्लोली होईल तेवढी स्लोली करायची. तीर कीट तकता तीर कीट तकता, या पद्धतीने हळूहळू स्पीड वाढवू शकता. आता तर चर्चा करतच आहोत आपण, तर त्याच पद्धतीने आता कोणी लाईव्ह नसेल असेल नंतर व्हिडिओ बघितलं तर त्याला पण व्हिडिओमध्ये थोडा फायदा झाला पाहिजे. तर आपण एक एखादा बोल पण आता लाईव्हमध्ये शिकूया, काही हरकत नाही आहे. तर मी अगोदर एक आपला नाशिक ढोलसारखा बोल जो दिला होता आपला, धा धिट धागे तिट ता धिट धागे तिट, हा बोल होता. हा सगळीकडे चालणार होता, एकदम भारी बोल होता. खूप कमेंट वगैरे आले त्या बोलावर. आणि आपण ऑनलाईन पखवाजाचे क्लास ज्या पद्धतीने, म्हणजे मी काय एवढा मोठा नाही की तुम्हाला शिकवू शकतो, पण मग काय जे जे आपण असे ठावे इतर असे सांगावे या पद या न्यायाने किंवा सेवितो हा रस वाटितो आणि का जे जेवढं ज्या ज्या पद्धतीने माझ्याकडे पखवाजाची कला आहे ती इतरांपर्यंत पोहोचणे या उद्देशाने आपण फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये एक वर्षभर पखवाज क्लास चालू ठेवलेले आहे. तर ज्यांना कुणाला क्लास करायचे असेल त्यांनी कम्युनिटीमध्ये पोस्ट केलेली आहे, त्यामध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सॲप करा. लि आणि नसेल काही करता आलं तर पोस्टमध्येच लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करून फक्त फॉर्म फिल करायचा आहे, त्यामध्ये आपलं नाव, ईमेल वगैरे, फोन नंबर ॲड करायचा आहे आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहे आणि मग आपल्या एक वर्षभराच्या क्लाससाठी जॉईन व्हायचं आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य होईल ते ॲड होऊ शकतात. अशी काही बळजबरी किंवा जबरदस्ती नाही आहे की सगळ्यांनी ॲड व्हा. तर आपल्याकडे आत्तापर्यंत दीडशे दोनशे फॉर्म आलेले आहेत. तर त्या दीडशे दोनशे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे मनापासून आभार, आणि ज्यांना ज्यांना ॲड व्हायचे त्यांनी मनापासून ॲड व्हा, एकदम फायदा होणार आहे. एकशे एकोणपन्नास रुपये म्हणजे आपण महिन्याच्या रिचार्जला तीनशे एकोणपन्नास घालतोय, आपण फक्त एकशे एकोणपन्नासमध्ये एक वर्षभर क्लास घेणार आहोत आणि दर रविवारी क्लास असणार आहे. तर ज्यांना ज्यांना क्लास करायचे त्यांनी चॅनलच्या पोस्टमध्ये जाऊन, कम्युनिटी पोस्टमध्ये जाऊन नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, काय हरकत नाही. तर आपला जो बोल दिला होता, आपण एक व्हिडिओमध्ये बोल दिला होता की वरतीच आहे तो व्हिडिओ आपल्या चॅनलच्या. तर बोला होता, बोल जो होता तो दहा दिट धागे तिथे सगळीकडे चालणार होता, हरिपाठामध्ये, भजनामध्ये, कुठे पण वाजवता येण्याजोगा होता. तर बोल कसा होता एकदा वाजून दाखवतो आणि त्याच पद्धतीचा आपण दुसरा बोल घेऊ, पण तो बोल सगळीकडे न चालणार आहे, तो फक्त भजनामध्ये त्या टाईपचाच आहे, एक उठावणीनंतर चालणारा बोल आहे. तर सुरुवातीचा बोल मी वाजून दाखवतो, दहा तिट्ट धागे तिट्ट. हा झाला भजनी ठेक्याच्या, म्हणजे साधा भजनी ठेक्याच्या स्वरूपात. आता फास्टमध्ये सुद्धा तो भारी वाजतो आणि ह्या बोलाला जोडून सुद्धा तिरकीट तक्ता, तिरकीट तक्ताचे प्रकार वाजवू शकता. याला जोडूनच जर भजनामध्ये हा बोल वाजवत असाल तर त्याला जोडून तिरकीट तक्ता लगेच ऍड करू शकता या पद्धतीने. आता त्याचाच जो प्रकार सांगणार आहे आपण तो थोडा वेगळा आहे, म्हणजे त्याच पद्धतीने वाजणार आहे, वाजवून दाखवतो. पण मग ज्या पद्धतीने हा बोल आपण सांगितला होता भजनात, हरिपाठात सगळीकडे वाजतो, तर तो फक्त उठावणीनंतर उठावणीनंतरच वाजवला, लग्गीच्या प्रकारात वाजवू शकतो, इतरत्र कुठे वाजवता येत नाहीये. तर बोल कसा आहे मी वाजवून दाखवतो. आता हा बोल मी फक्त माझ्या पद्धतीने मी नाही तयार केलेला, मी फक्त एक तुकडा काढलेला आहे मोठ्या बोलातला, फक्त एक छोटासा तुकडा काढलेला आहे, तर तो बोल आहे. आता हा स्लो वाजवण्यात काही मज्जा नाहीये, तो फक्त स्पीडमध्येच वाजवला तरच ऐकायला गोड वाटतो या पद्धतीने. तर बोल काय फक्त गदीकडे नागे तिथं. आता नागे तिथं आहे या ठिकाणी चाटीवर घ्यायचंय गदीगण, गदी गण नागे तिट या पद्धतीने. आणि दोन पद्धतीमध्ये वाजवू शकता, गदी गण नागे तिट, गदी गण नाके तिट, गदी गण नागे तिट, गदी गण नाके तिट. उठावणीनंतर कसं वाजतंय, या पद्धतीने उठवण्यानंतर वाजवायचं आहे. बोल आहे गदिगण नागेतिट. आणि अगोदर जो दिला होता तो होता धा दिट धागे तिट ता दिट धागे तिट किंवा धा दिट धा धा दिट धागे तिट धा तिट तागे तिट या पद्धतीने धा दिट धागे तिट धा तिट तागे तिट या पद्धतीने. तर त्याचा आणखी एक प्रकार आहे, तो मी फक्त वाजून दाखवतोय. तर व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितला त्यांना जर तो बोल आवडला असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नवीन बोल म्हणून कमेंट करायची आहे. आपण मग नेक्स्ट उद्याच्याच व्हिडिओमध्ये लाईव्हला याच वेळेला साडेपाचच्या टायमिंगला तो बोल आपण घेऊया. मी फक्त अगोदर आता वाजून दाखवतोय, उठवून घेतल्यानंतर तो कसा वाजतोय याचाच प्रकार आहे. या पद्धतीने तो वाजणार आहे. तर याच पद्धतीचे बोल आपण दोन तीन दिवस बघणार आहोत लाईव्हमध्ये. त्यानंतर एक एक लग्गी वगैरे, हरिपाठाच्या साखळ्या, भजनाच्या साखळ्या कशा कशा वाजवायच्या ते बघूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. इथं काही बोलणार नाही, खूप सबस्क्रायबर वाढत चालले आहेत, काही असंच सपोर्ट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.